Lanja शहरातील तमाम वैश्य बांधवांचं आराध्य दैवत आणि शेट्ये घराण्याची कुलस्वामिनी असलेल्या श्रीदेवी भगवतीला यावर्षी दोन किलो चांदीचा मुखवटा बनवण्यात आलाय. देवीचे भक्त विकास शेट्ये यांनी हा मुखवटा स्वखर्चानं बनवलाय. या मुखवट्याची आज गुरुवारी सकाळी मिरवणूक काढण्यात आली. लांजा शेटेवाडी स्थित असलेले श्री देवी भगवती हे शहर परिसरातील तमाम वैश्य समाज बांधवांचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाते. वैश्य समाजातील बुजुर्ग व्यक्तिमत्व असलेल्या कैलासवासी विष्णुभाई शेट्ये यांच्या प्रेरणेतून चाळीस वर्षांपूर्वी श्री देवी भगवतीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि सद्यस्थितीत हा उत्सव अतिशय दिमाखात साजरा केला जातो. श्रीदेवी भगवतीचे सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी मंदिर बांधून तिची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. भाविकांच्या नवसाला पावणारी, त्यांच्या हाकेला धावणारी देवी म्हणून तिची ओळख आहे. देवीचे भक्त असलेले विकास शेट्ये यांनी गतवर्षी दोन किलो चांदीचे हात आणि पाय आणि हार बनवले होते. यावर्षी हा विकास शेट्ये यांनी सौ वृंदा विकास शेट्ये यांना मिळालेल्या प्रेरणेमुळे चांदीचा दोन किलोचा मुखवटा बनवला आहे. देवीच्या या चांदीच्या मुखवट्याची आज गुरुवारी सकाळी आठ वाजता वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विकास शेट्ये कुटुंबीय आणि मोठ्या प्रमाणात वैश्य समाज बांधव सहभागी झाले होते. त्यानंतर विधिवत शुद्धीकरण विधी करण्यात आला. देवीची घटस्थापना शेट्ये यांच्या मूळ घरात केली जाते आणि नऊ दिवस उत्सव साजरा केला जातो. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.